पवनचे पप्पा ऐका की,
अगं काय झालं अर्पिता?
आज काय झालं माहितीये तुम्हाला?
हो, काय झालं आज?
काय झालं माहितीये का?
दररोजच्या सारखंच काय तर घडलं असेल की, दुसरं काय आहे तेव्हा?
तसं कायच घडलं नाही.
हो, मग काय झालं?
चमत्कार झाला, चमत्कार.
अगं येडे बाई, चमत्कार नसतंय ते, चमत्कार असतंय.
हा, नका सांग, मला सगळं कळतंय.
काय कळतंय तुला?
चमत्कार म्हणत असते ते, विचारा तुम्ही जाऊन कुणाला पण, मला सगळं माहितीये.
अगं साक साक्षात चमत्कार असतो ग ती.
चमत्कार असते बाबा, न डोकं खाऊ नका, ऐका मी काय सांगते ती.
बर बाबा, तुझ्या मनासारखं होते.
ऐका की, मी आज गेले तालुक्याला गेले, परत जिल्ह्याला गेले बर का.
हा, तू तालुक्याला पण गेली आणि जिल्ह्याला पण गेली, मग काय झालं? आज काय नवीन काय घडलं?
हा, तरी पण सूर्य माझा पाठलाग करत होता पवनचे पप्पा.
हा,
हा बघा, लक्षात ठेवा, सूर्य सुद्धा माझा पाठलाग करत होता, माझ्या माग माग आला.
आता एक कामच करतो बर का, जातो सूर्याला धरून ठेवतो.
काय? हा, तसं करा, ते येऊन येऊन असं करा, माझ्या माग माझ्या माग येत होता सारखा.
बर बर बर, चालतंय, आपण सूर्याला धरून ठेवू कुठं तर, म्हणजे टेन्शनच न ग.
हा, धरून ठेवा.
हा, पण अं, सूर्याला धरून कुठं ठेवायचं का अर्पिता?
हा, अहो, कोंडून ठेवू की एखाद्या खोलीत आपण आणून.
अं, तसला मग आता ती तसल्या गाय गोट्यातच कोंडून ठेवावं लागेल त्याला. जाळी असती कडं, निघायचं नाही म्हणजे बाहेर, बरोबर का नाही?
हा.